आजच्या व्हिडिओनंतर तुम्ही प्रोनाऊन्स दुसऱ्यांना शिकवू शकाल, that's my guarantee. आणि लक्षात ठेवा, जर प्रोनाऊन्स येत नसेल तर इंग्रजीमध्ये बोलणं इम्पॉसिबल आहे. आणि जर विश्वास बसत नसेल तर एक छोटंसं काम करा, इंग्रजीचं कोणतं एखादं पुस्तक किंवा न्यूजपेपर घ्या आणि त्यातले कोणतेही दहा वाक्य निवडा आणि बघा की त्या वाक्यांमध्ये किती प्रोनाऊन्स यूज झालेले आहेत. तुम्ही बघाल का जवळजवळ प्रत्येक वाक्यामध्ये एक तरी प्रोनाऊन यूज झालेलं आहे आणि काही काही वाक्यांमध्ये तर एकापेक्षा जास्त प्रोनाऊन्स आहेत. आणि होतं काय माहिती आहे का, क्लासमध्ये, कोर्समध्ये किंवा बऱ्याच ठिकाणी नाऊन प्रोनाऊन सारखे टॉपिक्स बेसिक म्हणून स्किप केले जातात आणि सरळ सरळ टेन्सेसला सुरुवात केली जाते. पण याने स्टुडंट फक्त कन्फ्युजच होतात आणि पुढे असं वाटतं की बापरे, इंग्रजी किती अवघड आहे. पण टेन्शन घेऊ नका, ह्या चॅनलवरती आपण अगदी बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत सर्व शिकणार आहोत. आणि अजून एक भारी गोष्ट सांगू का, हा व्हिडिओ बाकी यूट्यूब व्हिडिओजपेक्षा खूप वेगळा आहे, कारण या व्हिडिओमध्ये तुम्ही फक्त शिकणार नाही आहात तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये प्रॅक्टिस सुद्धा करायला मिळेल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमचे सर्व डाऊट्स सॉल्व्ह करण्यासाठी मी लाईव्ह येणार आहे. सो आजच्या टॉपिकशी रिलेटेड तुमचे सर्व डाऊट्स मी लाईव्ह येऊन सॉल्व्ह करेल. पण त्याआधी बघून घेऊ की आपल्याला काय शिकायचं आहे आणि कसं शिकायचं आहे. सर्वात आधी आपण बघणार आहोत की प्रोनाऊन्स काय असतात आणि त्यानंतर आपण प्रोनाऊन्सचे टाईप्स बघणार आहोत आणि त्यांना डिटेलमध्ये स्टडी सुद्धा करणार आहोत. सोबतच तुम्हाला मी हे सुद्धा सांगेल की प्रोनाऊन्स वापरताना काय चुका होतात, म्हणजे त्या चुका तुम्ही अवॉइड करू शकाल. आणि आज आपल्याला जवळजवळ चाळीस प्रोनाऊन्स बघायचे आहेत. आता एवढे सर्व प्रोनाऊन्स आहेत, मग त्यांना लक्षात कसं ठेवायचं? तर सर्व प्रोनाऊन्स लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला मी एक simple method सांगेल, जिचा वापर करून तुम्ही सर्व प्रोनाऊन्स कायमसाठी लक्षात ठेवू शकाल. त्यानंतर मी तुम्हाला लाईफबद्दल माहिती देईल आणि सगळ्यात शेवटी असेल आपलं प्रॅक्टिस सेशन. विश्वास ठेवा, ज्या गोष्टी तुम्ही क्लासमध्ये, कोर्समध्ये नाही शिकलात त्या गोष्टी तुम्हाला आज शिकायला मिळणार आहेत. So let's get started with our first topic. Pronoun हा जो शब्द आहे ना, तो दोन शब्दांपासून बनलेला आहे. प्रोचा इथे अर्थ होतो साठी आणि नाऊन म्हणजे नाम. सो प्रोनाऊनचा अर्थ झाला नामासाठी वापरला जाणारा शब्द. आणि जर कोणाला नाऊन म्हणजे माहिती नसेल तर सध्या पुरतं लक्षात ठेवा की जे पण डोळ्यांनी दिसतं ते सर्व नाऊन आहे. लक्षात ठेवा, नाऊनमध्ये याच्या व्यतिरिक्त बऱ्याच गोष्टी येतात, पण सध्या पुरतं लक्षात ठेवायचं आहे की जे पण डोळ्यांनी दिसतं ते सर्व नाऊन आहे. जसं Raju, Pinky, car, water, mobile, moon, सर्व. तुम्ही तुमच्या आसपास बघा, तुम्हाला जे पण डोळ्यांनी दिसते ते शंभर टक्के नाऊन आहे. आणि प्रोनाऊन म्हणजे असा शब्द जो नाऊनसाठी किंवा नाऊनच्या जागी वापरला जातो. जसं ही पुढची पाच वाक्य बघा. राजू माझा मित्र आहे. राजू सकाळी सात वाजता उठतो. राजूकडे एक गाडी आहे. राजूला कारल्याची भाजी नाही आवडत. राजूने माझा फोन नाही उचलला. आता या सर्व वाक्यांमध्ये राजू हे नाऊन रिपीट झाले, म्हणून ही वाक्य ऐकायला आणि बोलायला विचित्र वाटतायत. पण आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये असं नाऊन सारखं सारखं रिपीट करतो का? तर आपण नाही करत. मग आपण कसं बोलतो? राजू माझा मित्र आहे. तो सकाळी सात वाजता उठतो. त्याच्याकडे एक गाडी आहे. त्याला कारल्याची भाजी नाही आवडत. त्याने माझा फोन नाही उचलला. इथे आपण काय केलं की आपण राजू या नाऊनच्या जागी तो, त्याने, त्याला असे शब्द वापरले. आता हे शब्द आपण नाऊनच्या जागी वापरले म्हणून हे शब्द झाले प्रोनाऊन. अजून काही एक्झाम्पल्स बघू. राजू आणि मी क्रिकेट खेळतो. आम्ही क्रिकेट खेळतो. पिंकीला नवीन ड्रेस घ्यायचा आहे. तिला नवीन ड्रेस घ्यायचा आहे. तुझं नाव श्याम आहे. तुझं नाव काय आहे? पिंकी मुंबईत राहते. ती कुठे राहते? श्यामने पाणी सांडवलं. कोणीतरी पाणी सांडवलं. सो हे सर्व आहेत प्रोनाऊन्स. आणि ह्या पॉईंटपर्यंत तुम्हाला माहिती पाहिजे की प्रोनाऊन्स काय असतात आणि नाऊनबद्दल सुद्धा तुम्हाला थोडक्यात माहिती पाहिजे. काही डाऊट असेल तर मागचा पार्ट पुन्हा एकदा बघा, कारण आत्ता आपण इंग्रजी प्रोनाऊन शिकायला सुरुवात करतोय.
सर्वात आधी आपल्याला बघायचं आहे की फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन म्हणजे काय. तर हे बघा, जो बोलत आहे तो व्यक्ती झाला फर्स्ट पर्सन, किंवा सरळ सरळ असं लक्षात ठेवा की फर्स्ट पर्सन म्हणजे आपण स्वतः. जसं माझ्यासाठी मी फर्स्ट पर्सन, तुमच्यासाठी तुम्ही फर्स्ट पर्सन, राजूसाठी राजू फर्स्ट पर्सन, आणि आपण स्वतःसाठी जे पण प्रोनाऊन्स वापरू ते प्रोनाऊन्स झाले फर्स्ट पर्सन प्रोनाऊन्स. जसं मी, माझा, मला, आमचा, आम्ही. आम्हीमध्ये आपण सुद्धा येतो की नाही, म्हणून आम्ही सुद्धा झालं फर्स्ट पर्सन प्रोनाऊन. आणि हे आहेत इंग्रजीतले सर्व फर्स्ट पर्सन प्रोनाऊन्स. यांचं काय करायचं हे तुम्हाला मी पुढे सांगेलच, आणि पाहिजे असल्यास तुम्ही यांचा स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकतात, नाहीतरी मी तुम्हाला यांची पी डी एफ देणारच आहे. सेकंड पर्सन म्हणजे समोरचा व्यक्ती ज्याच्याशी आपण बोलतोय. असं समजा की हे तुम्ही आहात आणि तुम्ही ह्या व्यक्तीसोबत बोलत आहात, तर हा व्यक्ती तुमच्यासाठी झाला सेकंड पर्सन. आणि जर तुम्ही एकाच वेळी खूप साऱ्या लोकांसोबत बोलताय तर ते सर्व लोक झालेत सेकंड पर्सन. जसं आत्ता मी तुमच्यासोबत बोलतोय तर माझ्यासाठी तुम्ही सर्वजण झालात सेकंड पर्सन. थोडक्यात सेकंड पर्सनमध्ये एक व्यक्ती सुद्धा येऊ शकतो किंवा एकापेक्षा जास्त व्यक्ती सुद्धा येऊ शकतात. आणि आपण समोरच्या व्यक्तीसाठी जे पण प्रोनाऊन वापरतो ते प्रोनाऊन्स झालेत सेकंड पर्सन प्रोनाऊन्स. जसं तू, तुम्ही, तुझा, तुमचा. आणि हे आहेत इंग्रजीतले सर्व सेकंड पर्सन प्रोनाऊन्स. अगेन यांचं एक्सप्लेनेशन मी तुम्हाला थोड्या वेळात देईलच. आणि लास्ट थर्ड पर्सन म्हणजे आपण ज्याच्याविषयी बोलतोय तो. मग जर आपण एखाद्या व्यक्तीविषयी बोलत असू तर तो व्यक्ती झाला थर्ड पर्सन. आणि जर आपण एखाद्या वस्तू किंवा प्राण्याविषयी बोलत असू तर ती वस्तू किंवा तो प्राणी झाला थर्ड पर्सन. थोडक्यात आपण ज्याच्याही विषयी बोलू ते झालं थर्ड पर्सन. आणि मग आपण त्याच्यासाठी जे पण प्रोनाऊन्स वापरतो ते प्रोनाऊन्स झालेत थर्ड पर्सन प्रोनाऊन. जसं तो, ती, ते, त्याला, तिला. आणि हे आहेत इंग्रजीतले सर्व थर्ड पर्सन प्रोनाऊन्स. आणि आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न की या प्रोनाऊन्सचं किंवा पुढे येणाऱ्या प्रोनाऊन्सचं करायचं काय? तर तुम्हाला फक्त दोनच गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट, सर्व प्रोनाऊन्स तुम्हाला अर्थ आणि वाक्यासहित लक्षात ठेवायचे आहेत. जर तुम्ही सर्व प्रोनाऊन्स वाक्य आणि अर्थासहित लक्षात ठेवले तर तुमचं ऐंशी टक्के काम झालं. आणि दुसरी गोष्ट, प्रोनाऊन्सबद्दल ज्या महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहेत त्या सर्व गोष्टी तुम्हाला व्यवस्थित समजून घ्यायच्या आहेत. म्हणजे प्रोनाऊन वापरताना बाकी लोकांकडनं ज्या चुका होतात त्या चुका तुमच्याकडनं होणार नाहीत. बस या दोनच गोष्टी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये करायच्या आहेत. चला तर आता या तीन प्रोनाऊन्सबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी समजून घेऊ. पहिली गोष्ट, जे प्रोनाऊन्स मी तुम्हाला देणार आहे त्यात काही प्रोनाऊन समोर तुम्हाला असा स्टार दिसेल. तर ज्या पण प्रोनाऊन समोर स्टार आहे ते प्रोनाऊन्स वाक्याच्या सुरुवातीला कधीच नाही येणार. लक्षात ठेवा, स्टारवाल्या प्रोनाऊनवरनं वाक्य कधीच सुरू नाही होणार. एक्झाम्पल, मला सनफ्लॉवर आवडतात, डॅश लाईक सनफ्लॉवर. आता इथे बघा, मी आणि आय दोघांचाही अर्थ होतो मला. पण जर तुम्ही मी दिलेले प्रोनाऊन्स बघाल तर तुम्हाला दिसेल की मी समोर स्टार आहे, म्हणजेच मी वाक्याच्या सुरुवातीला कधीच नाही येणार. तर इथे योग्य प्रोनाऊन होईल I, I like sunflower. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आणि ही तर एकदम भयंकर चूक आहे, मला सांगा पुढच्या वाक्यांमध्ये कोणते प्रोनाऊन्स यूज होतील? आणि हे आहेत तुमचे ऑप्शन्स. पहिलं वाक्य, तो माझा भाऊ आहे, डॅश is my brother. आता इथे कोणतं प्रोनाऊन यूज होईल? गरज असल्यास तुम्ही व्हिडिओ पॉज करू शकतात.
सो इथे यूज होईल he. He is my brother. दुसरं वाक्य, ते माझे वडील आहेत. Dash is my father. इथे कोणतं प्रोनाऊन यूज होईल? And the right answer is he. He is my father. या ठिकाणी दे हे आन्सर एकदम चुकीचं आहे. कसं चुकीचं आहे ते समजून घेऊ. हे बघा, मराठीमध्ये बोलताना आपण आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तीला अरे तुरे नाही करत, आपण त्यांना आहोजाव करतो. जसं ते माझे वडील आहेत, ते काका आहेत, ते आमचे सर आहेत. इथे आपण रिस्पेक्टमुळे ते हे प्रोनाऊन वापरलं, पण इंग्रजीमध्ये असं नाही होत. इंग्रजीमध्ये प्रोनाऊन्स रिस्पेक्टनुसार नाही वापरत. इंग्रजीमध्ये प्रोनाऊन्स एक वचन किंवा अनेक वचननुसार वापरतात. जसं तो माझा मित्र आहे, he is my friend. ते माझे मित्र आहेत, they are my friends. इथे आपण दे वापरलं कारण मित्र अनेक आहेत. ते आमचे टीचर आहेत, he is our teacher. इथे आपण ही वापरलं कारण टीचर एकच आहे. ते आमचे टीचर्स आहेत, they are our teachers. Again इथे आपण दे वापरलं कारण टीचर्स अनेक आहेत. सेम लॉजिक वडिलांवर सुद्धा लागेल. वडील एकच आहेत म्हणून इथे आपण वापरू he is my father. So the bottom line is, इंग्रजीमध्ये प्रोनाऊन्स वापरताना नेहमी एक वचन आणि अनेक वचननुसारच वापरायचे, रिस्पेक्टनुसार नाही. तिसरी महत्वाची गोष्ट, इट हे प्रोनाऊन ह्युमन सोडून बाकी सर्वांसाठी वापरलं जातं, जसं animal, things, weather, idea, time. पण इथे एक छोटासा ट्विस्ट सुद्धा आहे. काही काही सिच्युएशन्समध्ये इट हे प्रोनाऊन ह्युमनसाठी सुद्धा वापरलं जाऊ शकतं. जसं कोण आहे हे सांगताना आपण बोलतो बघा की राजू आहे, पिंकी आहे, काका आहेत, मी आहे, तर अशा ठिकाणी इट हे प्रोनाऊन वापरतात. एक्झाम्पलने समजून घेऊ. समजा मला कोणाचा तरी फोन आला आणि तुम्ही मला विचारलं की काय रे कोण आहे, आणि मी बोललो की अरे राजू आहे, तर याचं इंग्रजी होईल अरे इट्स राजू. आपल्याला गेट उघडण्याचा आवाज आला, कोण आलंय बरं, अरे प्रिया आहे, अरे इट्स प्रिया. समजा आपण आपल्या मित्राला दुसऱ्या नंबरवरनं फोन केला तर तो आपल्याला विचारतो की नाही कोण बोलतोय, मग आपण काय बोलतो की अरे मी बोलतोय, तर याचं इंग्रजी होईल अरे it's me. आता दुसरी सिच्युएशन, ज्यावेळी आपल्याला लहान बाळाचं जेंडर माहिती नसतं, म्हणजे तो बाळ मुलगा आहे की मुलगी आहे हे माहिती नसतं, तर अशा वेळी लहान बाळासाठी इट हे प्रोनाऊन वापरलं जातं. एक्झाम्पल जसं look at the baby, it is so cute. आणि लास्ट, बरेच जण ह्या दोन इट्समध्ये कन्फ्यूज होतात. ह्या दोघांचे उच्चार सेम आहेत पण हे दोन शब्द वेगळे वेगळे आहेत. पहिल्या इट्सचा अर्थ आणि त्याचे एक्झाम्पल्स तुम्हाला प्रोनाऊनच्या पीडीएफमध्ये बघायला मिळतीलच. तर आपण आता या दुसऱ्या इट्स विषयी बोलू. हे बघा, या दुसऱ्या इट्सचे जनरली दोनच अर्थ होतात, it is किंवा it has, आणि हे सेंटेन्सवर डिपेंड करतं की कोणता अर्थ घ्यायचा. सध्या एवढंच माहिती असणं पुरेसं आहे, कारण की हा कम्प्लिटली डिफरंट टॉपिक आहे, म्हणून याच्याबद्दल आपण नंतर कधीतरी शिकू. खूप साऱ्या गोष्टी बघितल्यात आपण, सो एकदा पटकन रिव्हिजन करू. आपण फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन प्रोनाऊन्स बघितले. फर्स्ट पर्सन म्हणजे जो बोलत आहे तो किंवा आपण स्वतः. सेकंड पर्सन म्हणजे समोरचा व्यक्ती ज्याच्याशी आपण बोलतोय आणि ज्याच्याही विषयी आपण बोलू ते झालं थर्ड पर्सन, मग ते काहीही असो. नंतर आपण काही महत्त्वाच्या गोष्टी बघितल्या. पहिली महत्त्वाची गोष्ट आपण बघितली की ज्या आपण प्रोनाऊन्सच्या समोर स्टार आहे ते प्रोनाऊन्स वाक्याच्या सुरुवातीला कधीच नाही येणार. दुसरी गोष्ट आपण बघितली की इंग्रजीमध्ये प्रोनाऊन्स रिस्पेक्टनुसार नाही तर एक वचन आणि अनेक वचनानुसार वापरायचे असतात. नंतर आपण बघितलं की इटचा वापर ह्युमन सोडून बाकी सर्व गोष्टींसाठी होतो, पण काही काही केसेसमध्ये इटचा वापर ह्युमनसाठी सुद्धा केला जाऊ शकतो. आणि लास्ट आपण ह्या दोन इट्सबद्दल बघितलं. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही मागचा पार्ट पुन्हा एकदा बघू शकता. डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन्समध्ये फक्त चार प्रोनाऊन्स येतात, तरीही इथे चुका होतात. डेमॉन्स्ट्रेटचा अर्थ होतो दर्शवणे किंवा दाखवणे. सो डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन्स म्हणजे असे प्रोनाऊन्स जे आपण काही दाखवण्यासाठी वापरतो. जसं जी गोष्ट आपल्याला दाखवायची ती गोष्ट आपल्या जवळ असेल आणि ती गोष्ट एकच असेल तर अशी गोष्ट दाखवताना धिस हे प्रोनाऊन वापरायचं. एक्झाम्पल, हा माझा पेन आहे, This is my pen. ही माझी वही आहे, This is my notebook. हे माझे काका आहेत, This is my uncle. आता जवळ पण एकापेक्षा जास्त गोष्टी दाखवण्यासाठी दीज हे प्रोनाऊन वापरायचं. जसं हे माझे पेन्स आहेत, These are my pens. ह्या माझ्या वह्या आहेत, These are my notebooks. ह्या माझ्या गाड्या आहेत, These are my cars. तसंच जर गोष्ट आपल्यापासून लांब आणि एकच असेल तर ती दाखवण्यासाठी दॅट वापरायचं. एक्झाम्पल, तो माझा पेन आहे, That is my pen. ती माझी गाडी आहे, That is my car. ते माझे काका आहेत, That is my uncle. आणि तेच जर गोष्ट लांब असेल आणि अनेक वचन असेल तर अशी गोष्ट दाखवण्यासाठी आपण दोज वापरतो. एक्झाम्पल, ते माझे पेन्स आहेत, Those are my pens. ते माझे मित्र आहेत, Those are my friends. त्या माझ्या गाड्या आहेत, Those are my cars. आता काही महत्त्वाच्या गोष्टी. ह्या दोघांच्या उच्चारामध्ये गडबड करायची नाही. टी एच आय एसचा उच्चार होतो धिस आणि टी एच ई एस ईचा उच्चार होतो दीज. दुसरी महत्वाची गोष्ट, आणि इथे खूप जण चुका करतात. इमॅजिन करा की तुमचा मित्र पहिल्यांदा तुमच्या घरी आलाय आणि तुम्ही त्याची ओळख तुमच्या आईवडिलांना करून देताय. तर इथे बरेच जण इंग्रजीमध्ये काय बोलतात माहितीये का? He is my college friend. पण हे वाक्य एकदम चुकीचं आहे, कारण की ओळख करून देताना आपण नेहमी डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन्सच वापरतो. तर इथे योग्य वाक्य होईल This is my college friend. आणि एकापेक्षा जास्त मित्र असतील तर आपण बोलू These are my college friends. उदाहरणासाठी हा छोटासा व्हिडिओ बघा.
He is my uncle.
इथे ओळख करून देताना किंवा आपल्याला दाखवताना ती मुलगी बोलली He is my father, पण हे चुकीचं वाक्य आहे. तर इथे योग्य वाक्य काय होईल हे तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि फायनली हे आहेत डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन्सचे काही एक्स्ट्रा एक्झाम्पल्स, यांना तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. इंटरोगेट करणं म्हणजे चौकशी करणं, प्रश्न विचारणं. सो इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन्स म्हणजे असे प्रोनाऊन्स जे आपण प्रश्न विचारण्यासाठी वापरतो. जसं तू कोण आहेस, तू कुठे राहतो, तुझं नाव काय आहे, श्यामने तुला काय सांगितलं. तर हे कोण, कुठे, कधी, केव्हा, कशाला, का बरं, हे झाले इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन्स. आणि हे आहेत इंग्रजीमधले सर्व इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन्स. हे प्रोनाऊन्स तुम्हाला असेच्या असे लक्षात ठेवायचे आहेत, यांच्यामध्ये काही जास्त एक्सप्लेन करण्याची गरज नाहीये.
पण अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला माहिती असतील तर तुमच्याकडे बाकी लोकांपेक्षा एक ॲडव्हान्टेज असेल. जसं हू आणि हुममध्ये काय फरक आहे, इंटरगेटिव्ह प्रोनाऊन्स वापरताना सेंटेन्स स्ट्रक्चरमध्ये काय बदल होतो, प्रोनाऊन्समध्ये टू थ्री वन हा कोणता रूल आहे, प्रत्येक ठिकाणी कोणता कोणती कोणत्यासाठी विच नाही वापरत, काही ठिकाणी वॉट सुद्धा वापरलं जातं. पण ह्या सर्व गोष्टी मी आत्ता एक्सप्लेन नाही करत आहे, नाहीतर आपण आपल्या प्रोनाऊन्सच्या टॉपिकपासून भटकून जाऊ. पण टेन्शन घेऊ नका, या सर्व टॉपिक्सवरती मी शॉर्ट व्हिडिओज नक्की बनवेल जिथे तुम्हाला या सर्व गोष्टी दोन ते तीन मिनिटांमध्ये शिकता येतील. त्यासाठी तुम्ही मला यूट्यूब किंवा Instagramवरती फॉलो करू शकतात. इनफॅक्ट what आणि विचवरती मी एक शॉर्ट व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर हे आहेत इंटरगेटिव्ह प्रोनाऊन्स, यांना अर्थासहित लक्षात ठेवलं म्हणजे तुमचं काम झालं. आता बघू रिलेटिव्ह प्रोनाऊन्स. रिलेटिव्ह प्रोनाऊन्सचा अर्थ होतो संबंधवाचक सर्वनाम. हे असे प्रोनाऊन्स असतात जे नाऊनचा आणि उरलेल्या वाक्याचा संबंध दाखवतात. जसं हा तोच मुलगा आहे जो आम्हाला त्रास देतो. या वाक्यात मुलगा आणि आम्हाला त्रास देतो ह्या दोघांचा संबंध जो या शब्दाने दाखवला, म्हणून इथे जो झालं रिलेटिव्ह प्रोनाऊन. ही तीच जागा आहे जिथे आम्ही भेटायचो. या वाक्यामध्ये जागा आणि आम्ही भेटायचो या दोघांचा संबंध जिथे या शब्दाने दाखवला, म्हणून जिथे झालं रिलेटिव्ह प्रोनाऊन. आणि हे आहेत इंग्रजीमधले रिलेटिव्ह प्रोनाऊन्स. आता हे प्रोनाऊन्स बघून तुम्ही एक गोष्ट नक्कीच नोटीस केली असेल का जे प्रोनाऊन्स इंटरगेटिव्हमध्ये येतात तेच प्रोनाऊन्स रिलेटिव्हमध्ये सुद्धा येतात आणि त्यांचे अर्थ सुद्धा बदललेले आहेत. तर ही काय गडबड आहे ते आता समजून घेऊ. असं समजा की हा एक माणूस आहे गंगाधर नावाचा. हा गंगाधर एक रिपोर्टर सुद्धा आहे आणि एक सुपर हिरो सुद्धा आहे. जेव्हा गंगाधर रिपोर्टरच्या रोलमध्ये असतो तेव्हा तो न्यूज सांगण्याचं काम करतो आणि जेव्हा गंगाधर सुपर हिरोच्या रोलमध्ये असतो तेव्हा तो लोकांची मदत करण्याचं काम करतो. आता इथे एक गोष्ट नोटीस करा, गंगाधर तर एकच आहे, पण जसा त्याचा रोल बदलतोय तसं त्याचं काम सुद्धा बदलतंय. सेम लॉजिक इंग्रजीमध्ये सुद्धा आहे. जेव्हा हे प्रोनाऊन्स इंटरगेटिव्हच्या रोलमध्ये असतील तेव्हा यांचं काम असेल प्रश्न विचारण्याचं आणि त्यानुसारच यांचा अर्थ सुद्धा होईल. आणि जेव्हा हे प्रोनाऊन्स रिलेटिव्हच्या रोलमध्ये असतील तेव्हा यांचं काम असेल नाऊन आणि उरलेल्या वाक्याचा संबंध दाखवण्याचं आणि त्यानुसारच यांचा अर्थ सुद्धा बदलेल. सो I hope की आता तुम्हाला समजलं असेल की सेम प्रोनाऊन्स वेगवेगळ्या ठिकाणी आणि वेगवेगळ्या अर्थाने कसे यूज होत आहेत. एक महत्त्वाची गोष्ट, रिलेटिव्ह प्रोनाऊन्समध्ये हू वापरलं जातं फक्त ह्युमन्ससाठी आणि विच वापरलं जातं ॲनिमल आणि थिंगसाठी. आणि लक्षात ठेवा, हा भेदभाव फक्त रिलेटिव्ह प्रोनाऊन्समध्येच आहे, इंटरगेटिव्ह प्रोनाऊन्समध्ये हा भेदभाव नाहीये. तिथे तुम्ही हू आणि विच कोणासाठीही वापरू शकतात. आणि आता लास्ट आपल्याला बघायचे आहेत रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन्स. हे आहेत इंग्रजीमधले रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन्स. जर तुम्हाला first, second, third person pronouns लक्षात असतील तर यांना लक्षात ठेवणं सर्वात सोपं काम आहे. रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन्स तेव्हा वापरतात जेव्हा वाक्यामध्ये सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट सेमच असतात, म्हणजे क्रिया करणारा आणि ज्याच्यावरती क्रिया होते ते सेमच असतात. जसं राजूने स्वतःकडे बघितलं, ह्या वाक्यामध्ये क्रिया आहे बघण्याची, ती क्रिया कोण करतोय तर राजू करतोय, आणि बघण्याची क्रिया कोणावर होते तर ती क्रिया राजूवरच होते. म्हणजेच या वाक्यामध्ये सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट सेमच आहेत. तर या वाक्याचं इंग्रजी होईल Raju looked at himself.
पिंकीने स्वतःला गिफ्ट दिलं. Pinky gave herself a gift. लक्षात ठेवा, your self हे एकवचनसाठी वापरलं जातं आणि your selves हे अनेक वचनसाठी वापरलं जातं. दोघांच्या उच्चारामध्ये आणि स्पेलिंगमध्ये सुद्धा फरक आहे. एक्झाम्पल, तू स्वतःसाठी जेवण बनवायला पाहिजे. You should cook for yourself. आणि आता असं समजा की आपण खूप साऱ्या लोकांना बोलतोय की अरे एवढा छान देश आहे तुमचा, तरी सुद्धा तुम्ही जिथे जाता तिथे कचरा करतात, थुकून ठेवतात, घाण पसरवतात, तुम्हाला स्वतःची लाज वाटली पाहिजे. You should be ashamed of yourselves. आणि बरेच जण नाव सांगण्याआधी मायसेल्फ बोलतात, जसं मायसेल्फ सचिन, मायसेल्फ श्रुती. पण ही नाव सांगण्याची शंभर टक्के चुकीची पद्धत आहे. जर तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये किंवा कामाच्या ठिकाणी असं मायसेल्फ वापरून नाव सांगितलं तर तुमचं इम्प्रेशन तिथेच खराब झालं असं समजा. नाव सांगण्याआधी तुम्ही माय नेम is किंवा I am वापरू शकतात. तसं बघितलं तर रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊनवरती एक सेपरेट व्हिडिओ बनवला पाहिजे, कारण हे प्रोनाऊन्स शिकवताना बऱ्याच वेळा टीचर्सकडून सुद्धा चुका होतात. इव्हन काही युट्यूब व्हिडिओजमध्ये सुद्धा रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन शिकवताना गडबड झाली आहे. पण सध्या जेवढं माहिती असणं गरजेचं आहे ते सर्व मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता या व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा पार्ट, एवढे सर्व प्रोनाऊन्स आहेत मग त्यांना लक्षात कसं ठेवायचं? तर एका सिम्पल मेथडचा वापर करून तुम्ही सर्व प्रोनाऊन्स एकदम आरामात लक्षात ठेवू शकाल. कसं ते समजून घेऊ. हे बघा, हे आहे आपलं डोकं आणि याच्यामध्ये आपल्याला प्रोनाऊन्स आणि त्यांचे अर्थ टाकायचे आहेत. आणि हे करण्यासाठी बरेच लोक प्रोनाऊन्सचा रट्टा मारत बसतात, पण रट्टा मारून प्रोनाऊन्स लक्षात राहत नाही. तर हे बघा, प्रोनाऊन्स लक्षात ठेवायचे असतील तर प्रोनाऊन्सचा अर्थ नाही, तर प्रोनाऊन्सचं एक असं वाक्य लक्षात ठेवायचं जे तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे. एक्झाम्पलने समजून घेऊ. समजा तुम्हाला वेअर म्हणजे कुठे हे लक्षात ठेवायचं आहे, तर मग वेअर म्हणजे कुठे, वेअर म्हणजे कुठे, वेअर म्हणजे कुठे, वेअर म्हणजे कुठे असा रट्टा नाही मारायचा. तर वेअरचं एक असं वाक्य लक्षात ठेवायचं जे तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे. जसं वेअर do you live म्हणजे तू कुठे राहतो. आता नीट बघा, हे वाक्य ऑलरेडी तुमच्या डोक्यामध्ये आहे, म्हणजे हे वाक्य लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला काही एक्स्ट्रा मेहनत करण्याची गरज नाहीये. आणि या वाक्याच्या अर्थावरनं तुम्हाला वेअर आणि यू या दोन्ही पण प्रोनाऊनचे अर्थ लक्षात राहतील. म्हणजेच जे प्रोनाऊन तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे त्या प्रोनाऊनवरनं तुम्हाला एक जरी वाक्य माहिती असलं तरी तुमचं काम झालं. आणि जर तुम्हाला वाक्य माहिती नसतील तर प्रोनाऊनच्या पी डी एफमध्ये मी एकदम सिम्पल सिम्पल वाक्य दिलेली आहेत, तुम्ही त्यांचा सुद्धा वापर करू शकता. चला अजून काही एक्झाम्पल्स बघू. आवरचा अर्थ होतो आमचा, आमची, आमचे. आणि हे लक्षात ठेवण्यासाठी मी आवरचं एक असं वाक्य लक्षात ठेवेल जे मला ऑलरेडी माहिती आहे. जसं our school म्हणजे आमची शाळा. आता हे वाक्य मला ऑलरेडी माहिती आहे, म्हणून आता याला लक्षात ठेवण्यासाठी मला काही कष्ट करण्याची गरज नाही आहे. आणि ह्या वाक्यावरनं मला आवरचा अर्थसुद्धा कायमसाठी लक्षात राहील. वी म्हणजे आम्ही. आता हे प्रोनाऊन लक्षात ठेवण्यासाठी मी एक वीचं असं वाक्य लक्षात ठेवेल जे मला ऑलरेडी माहिती आहे, जसं वी आर फ्रेंड्स. आता या वाक्याच्या अर्थावरनं मला वीचा अर्थसुद्धा नक्कीच लक्षात राहील. आता हे वाक्य बघा, what is your name म्हणजे तुझं नाव काय आहे. आता या वाक्यामुळे आपल्याला व्हॉट आणि युअर हे दोन्ही पण प्रोनाऊन लक्षात राहतील. तर अशा प्रकारे ह्या मेथडचा वापर करून तुम्ही सर्व प्रोनाऊन्स आरामात लक्षात ठेवू शकाल.
आणि हे बघा, सर्वच्या सर्व प्रोनाऊन्स लगेच लक्षात राहिले पाहिजे असंही काही नाहीये. सुरुवातीला एवढे प्रोनाऊन्स माहिती असले तरी पण खूप आहे. आणि एवढे प्रोनाऊन्स लक्षात ठेवायला सुद्धा जर अवघड वाटत असेल तर सुरुवातीला फर्स्ट, सेकंड आणि थर्ड पर्सन प्रोनाऊन्स लक्षात ठेवले तरी सुद्धा चालेल. सो the point is, जेवढे प्रोनाऊन्स लक्षात राहतील तेवढे प्रोनाऊन्स लक्षात ठेवा आणि इंग्रजी शिकायला सुरुवात करून द्या. आणि हो, इंग्रजीमध्ये अजून बरेच प्रोनाऊन्स आहेत, त्यांच्याबद्दल मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओजमधनं माहिती देतच राहील. आणि जसं मी तुम्हाला सुरुवातीला बोललो होतो की ह्या टॉपिकशी रिलेटेड तुमचे सर्व डाऊट्स सॉल्व्ह करण्यासाठी मी लाईव्ह येणार आहे, तर ते लाईव्ह सेशन आजपासून आठव्या किंवा नवव्या दिवशी instagramवरती होईल. सध्या यूट्यूबपेक्षा instagramवरती जास्त फॉलोअर्स आहेत, म्हणजे तिथे जास्त लोकांना हे लाईव्ह सेशन जॉईन करता येईल, म्हणून मी लाईव्ह instagramवरती ठेवलंय. डेट आणि टाइम मी तुम्हाला तीन ते चार दिवसांमध्ये कॉमेंट आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगेल, म्हणून एकदा कॉमेंट्स आणि डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. जोपर्यंत तुमचे डाऊट्स असतील तोपर्यंत लाईव्ह चालेल आणि एकदा का प्रोनाऊन्सचे सर्व डाऊट्स संपले त्यानंतर तुम्ही मला इंग्रजीतला कोणताही डाऊट विचारू शकता, म्हणजेच जास्तीत जास्त लोकांना या लाईव्हचा फायदा होईल. आणि आता सुरू होतो या व्हिडिओचा लास्ट पार्ट, प्रॅक्टिस सेशन. आणि मी माझ्या तल्लख बुद्धीचा वापर करून हे प्रॅक्टिस सेशन असं बनवलंय की याचा वापर तुम्ही प्रॅक्टिससाठी तर करू शकालच, पण सोबतच जर तुम्हाला प्रोनाऊनची टेस्ट द्यायची असेल तर या प्रॅक्टिस सेशनला तुम्ही ॲज अ टेस्ट म्हणून सुद्धा वापरू शकता. कसं ते सांगण्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट, हा माझा यूट्यूबवरचा पहिला व्हिडिओ आहे, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हे बघा, यूट्यूबवरती इंग्रजी भाषेमध्ये खूप चांगल्या क्वालिटीचं एज्युकेशनल कॉन्टेंट आहे आणि इव्हन हिंदी भाषेमध्ये सुद्धा बऱ्यापैकी आहे. आणि असंच चांगल्या क्वालिटीचं एज्युकेशनल कॉन्टेंट आपल्या मराठी भाषेतनं देण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला. आणि ऑफकोर्स हा व्हिडिओ मी माझ्या मोबाईलमध्ये शूट करतोय, तर व्हिडिओ क्वालिटी कशी असेल ते तर माहित नाही, पण एज्युकेशनची क्वालिटी नक्कीच चांगली असेल. सो जर तुम्ही या व्हिडिओमधनं काही नवीन शिकला असाल तर कमीत कमी एका व्यक्तीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्ही केलेलं प्रत्येक लाईक मला इन्स्पायर करेल नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर असं असेल आपलं प्रॅक्टिस सेशन. इथे वरच्या भागामध्ये तुम्हाला क्वेश्चन्स आणि टायमर दिसेल आणि खालच्या भागामध्ये तुम्हाला ऑप्शन्स आणि अँसर दिसेल. जर या प्रॅक्टिस सेशनचा वापर तुम्हाला ॲज अ टेस्ट म्हणून करायचा असेल तर हा स्क्रीनचा खालचा भाग कव्हर करून ठेवा, म्हणजे तुम्हाला फक्त क्वेश्चनच दिसतील, ऑप्शन आणि अँसर नाही दिसणार. तुम्हाला ऑडिओ सुद्धा नको असेल तर व्हॉल्यूम झिरो करून ठेवा. या प्रॅक्टिस सेशनमध्ये टोटल तीस प्रश्न असतील आणि सर्वात महत्त्वाचं याच्यामध्ये मी रिलेटिव्ह प्रोनाऊन्सला इन्क्लूड केलेलं नाहीये आणि सर्व प्रोनाऊन्सच्या पीडीएफची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. पहिला प्रश्न, आम्हाला क्रिकेट खेळायला आवडतं. Dash like to play cricket. Answer, we like to play cricket. तो रोज शाळेत जातो. Dash goes to school every day. Answer, he goes to school every day. हे माझे कपडे आहेत. Dash are my clothes. Answer, these are my clothes. हे पुस्तक तुझं आहे. This is dash book.
Answer, this is your book. तू स्वतःला का मारलं? Why did you hit dash? Answer, why did you hit yourself? मी त्यांना दोनदा सांगितलं. I told dash twice. Answer, I told them twice. मी स्वतःला आरशात बघितलं. I saw dash in the mirror. Answer, I saw myself in the mirror. हे माझे शूज आहेत. Dash are my shoes. Answer, these are my shoes. ते तिथे उभे आहेत ना, ते माझे मित्र आहेत. Dash are my friends. Answer, those are my friends. मी त्याला ओळखतो. I know dash. Answer, I know him. ती तिच्या मैत्रिणीसोबत बोलत आहे. Dash is talking to dash friend. Answer, she is talking to her friend. तो स्वतःशीच बोलला. He talked to dash. Answer, he talked to himself. मी त्याला गार्डनमध्ये बघितलं. Dash saw dash in the garden. Answer, I saw him in the garden. हा माझा पेन आहे. This pen is dash. Answer, this pen is mine. तू तयार आहेस का? Are dash ready. Answer, are you ready? ती माझी मैत्रीण आहे. Dash is my friend. Answer, she is my friend. राजूला त्याची गाडी आवडते. Raju likes dash car.
Answer, Raju likes his car. हा कोणाचा फोन आहे? Dash phone is this. Answer, whose phone is this? ही माझी गाडी आहे. Dash is my car. Answer, this is my car. तिथे कोण आहे? Dash is there. Answer, who is there? तू कोणती मूवी बघितली, हॉरर का comedy? Dash movie did you watch, horror or comedy? Answer, which movie did you watch, horror or comedy? ती स्वतःवरच हसली. She laughed at dash. Answer, she laughed at herself. आम्ही त्यांचं घर बघितलं. We saw dash house. Answer, we saw their house. तू स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे. You should take care of dash. Answer, you should take care of yourself. बाहेर थंडी आहे. Dash is cold outside. Answer, it is cold outside. तू कारच्या चाव्या कोठे ठेवल्या? Dash did you keep the car keys? Answer, where did you keep the car keys? तुम्ही काय खाल्लं? Dash did you eat? Answer, what did you eat? माझ्याकडे एक गाडी आहे आणि तिचा रंग काळा आहे. Dash colour is black. Answer, its colour is black. तो खोटं का बोलला? Dash did he lie?
Answer, why did he lie? ते आमचे शेजारी आहेत. Dash are our neighbours. Answer, they are our neighbours.